नमस्कार, आपण मोर या विषयावर दहा ओळीचा सोपा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर हा खूप सुंदर आणि आकर्षक पक्षी आहे. मोराच्या डोक्यावर सुंदर डौलदार तुरा असतो. त्याला हिरवट निळ्या रंगाचा चमकदार व लांब पिसारा असतो. मोराची मान लांब आणि गडद निळ्या रंगाची असते. मोर झाडावर किंवा झुडपांमध्ये राहतो. मोराच्या मादीला लांडोर म्हणतात. मोर शेतातील किडे, साप, धान्य, फळे इत्यादी खातो. आकाशात काळे ढग येतात तेव्हा मोर नाचू लागतो. मोराच्या पिसापासून शोभेच्या वस्तू बनवतात.